हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना मजेत? तर आम्ही पण खूप छान आहोत. तर स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि प्लस आज गोकुळाष्टमी पण आहे, खूप सुंदर वाटतं आहे. तर व्लॉग थोडासा उशिराच केलेला आहे मी सुरुवात. तर रात्रीचे संध्याकाळी सॉरी रात्रीचे वाजलेले आहेत, 11:30 वाजलेले आहेत. तर आम्ही आज जागरण करणार आहोत. तर वरच्या घरामध्ये म्हणजेच की आमच्या वरच्या घरामध्ये गोकुळाष्टमीचा प्रोग्राम आम्ही ठेवलेला आहे. खूप सुंदर असा प्रोग्राम करणार आहोत. पाळणा छान डेकोरेट केलेला आहे. मी तुम्हाला सगळं काही व्यवस्थित दाखवेलच आणि ब्लॉग कंटिन्यू करत राहा. उद्या पण ब्लॉग छानच होईल, म्हणजे नाही का रात्री सुरुवात केलेली आहे तर उद्या त्याचा एंड करूयात. तर आता बघत राहा, मी चालले आहे वरती. सगळेजण वरती गेलेले आहेत. तर आता देवाची ती टाळ वगैरे आहे ती वरती मी घेऊन जाते. सो चला मग आता मी निघते वरती जायला आणि मस्त 12 नंतर आपण कृष्णाचा जन्म साजरा करूयात. मस्तपैकी गोकुळाष्टमी छानपैकी साजरी होईल. तर बघत राहा आणि पाळणा कसा सजवला आहे मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर मी तुम्हाला एक एक करून सगळं दाखवते. चला आता इथून टाळ वगैरे आहे ते घेऊन जातो. ॲक्च्युली मी तुम्हाला मागच्या वेळेस म्हटले होते ना की आपण करणार आहोत म्हणून असं आम्ही करतो, पण कसं झालं ताई नव्हत्या ना इथं, म्हणजे कसं मग एकटं एकटं ते करू नाही वाटत ना, तर त्यासाठी आम्ही केलं नव्हतं ॲक्च्युली. थांबा मी टाळ काढून घेते आधी मग बोल. तर मला असं वाटतं मी लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले होते की लास्ट म्हणजे बरेच दिवस झाले, मागच्या वर्षीच बोलले होते की आम्ही गोकुळाष्टमी करतो साजरी, म्हणजे छोटीशी नॉर्मल पद्धतीने. पण कोणी नव्हतं, ताई ते क्वार्टरमध्ये होते, मग काही शक्य झालंच नाही. पण आता फायनली ते आलेले आहेत आणि ते मागच्या वेळेस मथुराला गेले होते, तिथं कृष्णाची त्यांनी मूर्ती आणली ती छान. तर आणल्यानंतर मग म्हटलं चला आता ह्यावेळेस सगळेजण आहोत आपण, तर मग छान अशी गोकुळाष्टमी सेलिब्रेट करूयात आपण, कृष्णाचा जन्म साजरा करू. तर आता मी ही टाळ घेतलेली आहे आणि मी चालले आता वरती. खाली लॉक लावून घेते. लॉक कुठे गेले? देवाच्या ठिकाणीच ठेवलं. तर चला जाऊयात आपण.
यांचं म्हणणं नंतर कोण जागत बसणार आहे इथं? झालं नंतर कशाला मग देव येऊन बसतील, देव चालू तो दिवा लावायला पाहिजे होता ना.
चला आता एक लगेच हात धरा.
तुळशी हारात होते ना, श्रीकृष्णांचे प्रिय होते. ते त्यांनी
मागून आडवा येतोय मग असं समोर.
साक्षी, तू काय करते?
हे त्याचं आहे का काही याला?
साक्षी.
नाही ब्लॉगिंग.
काय?
ए अरे, पण याचा टाइम असतो
कृष्ण जन्माष्टमी पूजा कशी करावी?
एक दिन
काहीतरी चालू करायचा.
हे कपडे तिकडनंच घेतले होते का?
यशोदा मैया लाला को अपनी गोदी में सुलाए रही,
हा.
सांगा यांना.
तो लाल जी भी तोतला तोतला बोलते हैं।
पप्पा,
यशोदा मैया को बोले,
नीट दाखव इथे, इथं दाखव.
विधी चालू करायचा टाइम आहे काहीतरी.
मैया मुझको नींद ना आवे, तू मुझको कोई कथा सुनाए कर रात्रि में।
काय? हे बघ.
तोंडात झाकून ठेवा. याच्यावरच असं थोडं, म्हणजे जसा जन्म झाला का ते
हो का? झाकायचं असतं का?
नीट धर.
नंतर 12 वाजता.
हात काढत आहे. हा, ते लाडू लागले तर ओपन करून ठेवा असं थोडस ते. हा.
ओपनच करा ना, दिसू द्या ना.
हा, असे. हा, आम्ही लय मिठाई आणली आपण ना. अजून हे राहिलं वाटीत, ते बुंदी काढायला पाहिजे होती. हे सुटवडा.
काय काय म्हटले भाऊ?
श्रीदेवा येतो.
कोण?
श्रेया.
नाही हो भाऊ, आज मग तुम्ही शिवण्याचे फोटो नाही बघितले का स्टेटसला? शिवण्याला बघितलं का?
नाही.
अहो तुम्ही बघायला पाहतो कसली दिसत होती. ऍक्च्युली मम्मीने आयडिया दिली माहिती का शिवण्याचे फोटो काढायची. मम्मी म्हणे तिला नथ घाल, माधुरी दिसती म्हणे ती पूर्ण.
तसंच लुक होतं तिचा आणि ती आदा पण तसंच करत होती. ते गाणं दुपारी.
सो अशा प्रकारे जन्माष्टमी आम्ही सेलिब्रेट केलेली आहे. रात्रीचे वाजलेले 12:15 झालेले आहेत, बघू शकताय.
सगळे प्रसाद खात.
सगळे प्रसाद खात आहे, सगळे भोगवर तुटून पडले. कृष्ण बिचारे आहेत ते काय आपलं
बसून येते.
बसून आहेत बिचारे. कृष्ण भगवानाचा आज जन्म झालेला आहे.
कृष्ण भगवानाला दही एक बॉटल चाटून दिली, बस त्याचं पोट भरलं.
नाही, आम्ही लाडू पण दिला. नाही.
लाडू पण दिला हो आम्ही.
आम्ही लाडू पण दिला भाऊ, सगळं आम्ही खाऊ घातलं त्यांना.
अजून एक दिवसाचं बाळ आहे ते.
आता एक दिवसाचं बाळ आहे त्यांना आता एक फक्त <laughs> म्हणून चाटून दिलं.
त्यामुळे दही चाटून दिलं. चला, गाडी घ्यायची.
चला आता हा गाडी घ्या वरती.
डेकोरेशन.
सो आता आम्ही झोपतो.
साक्षी.
साक्षीने डेकोरेशन केलेलं आहे.
हे मी काय म्हणत होते, हे खालचं
आता गणपतीचं डेकोरेशन बघा.
अभी अपना गणपती डेकोरेशन बाकी है.
सरप्राईज आहे.
गणपती आता.
आपलं हे पण आहे बरं का, बाबांनी ते बनवलेलं नाही का?
कधी करायचंय?
वेगळं करणार आहे मी.
गणपती किती तारखेला? हा, 20.
गणपती बघितलं कसं आहे?
27ला.
थांब, मी तुम्हाला दाखवते. गणपती बाप्पा दाखव ना तिला. गाडी लावलीच नाही तुम्ही वरती. सो व्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. उद्या शिवण्याला बघल मी ट्राय करणार आहे राधा बनवायचं, कारण की तिला मी राधा बनवली होती काल. तिच्या स्कूलमध्ये फंक्शन होता जन्माष्टमीचं, तर तिला बनवली होती. पण सकाळी सकाळी काय झालं, इतकी घाई झाली ना, तर तिचे फोटोज क्लिक झाले नाही आणि इतकी सुंदर दिसत होती ना ती, खरंच लय भारी दिसत होती. म्हणजे असं नाही <laughs> माझी मुलगी म्हणून म्हणते, पण खरंच खूप सुंदर दिसत होती. म्हणजे तिला ना असं लुक छान शोभून दिसतं, तिला फार आवडतं. तिला बनवली होती मी राधा, खरंच लय भारी दिसत होती यार. तर आता माझी इच्छा आहे की तिचे फोटो नाही निघाले, तर म्हटलं चला तिला थोडंसं नाही का उद्या उद्या रेडी करते. आजच करायचं चाललं होतं प्लॅनिंग, पण आज इतकं थकल्यासारखं झालं ना सकाळी सकाळी. इंडिपेंडन्स डेचं यांनी गाडी घेतली वाटतं वरती. सो 2 मिनटं, कारण की हे गाडीवरती घेत आहेत, बाहेरच त्यांनी गाडी लावलेली होती. तर हां, मी काय म्हणत होते, इंडिपेंडन्स डेचं आज सकाळी सकाळी तिचं व्हिडिओ काढ, परत तिचे फोटो काढ, तर मग स्वतःसाठी सुद्धा मला वेळ भेटला नाही की स्वतःचं व्हिडिओ वगैरे काढू शकेल असा वेळच भेटला नाही. तर तिचंच फोटो वगैरे काढले आणि त्यात तिचं लुक ना एकदम ते माधुरीसारखं दिसत होतं ना, असं सीमाताई म्हणत होतं, तिला नथ घाल आणि गॉगल वगैरे लावून तिचं छान फोटो वगैरे काढ. तर तिचे फोटो वगैरे काढलेले आहेत, मी अजून काही टाकले नाही आहेत सोशल मीडियावर. बघेल जमलं तर टाकेल, आले तर शक्यतो आले पण असेल बहुतेक, जर टाकले असतील तर. तर बघू उद्या तिला मी राधाचं लुक तयार करेल आणि तिला तिचे फोटो तुमच्यापर्यंत पोहोचवेल, मस्त दिसतील. सो चला एवढं ठेवून द्या. तर मी पण आता झोपते, लाडू खाल्लेला आहे, पाणी पिते आणि आता मी झोपतो. बाय, गुड नाईट, भेटूया उद्या सकाळी. <laughs> चला.
The next day.
So hello friends, good morning. तर पहाटेची सगळी कामं झालेली आहेत आणि प्लस सकाळी काही जास्त शूट नाही केलं. सकाळी नाश्ता वगैरे झाला सगळ्यांचा मस्त प्रॉपरली. आणि आता आम्ही चाललो आहोत शिवची दाढ काढण्यासाठी. तर शिवचा जो दात आहे ना किडलेला आहे ॲक्च्युली, त्याच्या जागी दुधाचं
दुसरा फील कर.
नाही, फील नाही करणार आहे. तर त्या दाढ आहे ना ती काढायची आहे तिची. आणि आता आम्ही जातोय हॉस्पिटलला. तर मम्मी आलेले आहेत, भाऊजी आलेले आहे, सोनू शुभम आलेले आहेत. तर आता मी कढी केली आहे, भात केला आहे, चपात्या पण पीठ भिजून ठेवलं आहे, चपात्या आल्यानंतर करेल आणि गरम गरम भाजी वगैरे काढून घेईल. तर चला मग आता पहिले जातच काम करून घेतो आणि त्यानंतर महिला राधाचं लुक पण करायचं आहे. काय माहिती नाही होतं की नाही होतं, पण <laughs> झालं तर चांगलंच होईल. तर चला मी ट्राय करेल, पुरेपूर प्रयत्न करायचा. तर तुम्ही कंटिन्यू करत राहा आणि बघत राहा. आणि रात्री जागरण झाल्यानंतर थोडंसं सकाळी उशिरा सुटलो आम्ही जरा. आता शिवचा दात निघणार आहे आज, शिवचा दात निघेल. तर मग मी चालले आहे सोबत. हे म्हटले होते कशाला, पण बघू आता आपण जाऊ. चला, मला एवढी खुशी होतीये, खुशी होती का दात काढायचे? फक्त रडू नकोस ना तिकडे गेल्यावर. हां
नाही रडत ती, नाही रडत. ती काही नाही काढली.
हां, आधी काढलाय तिचा? नाही ना हो, खरंच काढला होता त्यावेळेस काही वाटलं नाही ना?
काय नाही, एवढं हलकं पुसतो. बस.
ठीक आहे चला, मग स्ट्रॉंग आहे, मग मलाच खूप काळजी लागते. चला मी पण जाते आज तिचं बघूयात आपण, दाखवते तुम्हाला. चला.
नवा दात ठेवून का?
नवीन दात येईल ना खालून तिकडे.
खालून दुसरा दाढ येईल, दाखव आता. ई लयच किडके.
मग काय दाखवतीये?
खायचं चॉकलेट खायचं आज?
आईस्क्रीम दे.
हां, आईस्क्रीम भेटेल त्यामुळे दाढ काढते. तर चला आता पेशंट आहे, पेशंट झाले का त्यानंतर मग आपला नंबर लागेल आणि मग फायनली शिवचा दात निघून जाईल, जो त्रास देत होता तो. कैसा लग रहा है? कैसा ना?
चांदीचा दात कधी लावणार आहे?
आहे चांदीचा दात.
चांदीचा दात, सोन्याचा लोक बेटा, सोन्याचा.
सोन्याचं लाव. कधी कधी सोन्याचं?
चांदीचा दात कधी लावणार आहे म्हणते?
तू कामाला लागल्यावर, तू जॉबला लागली ना.
सोन्याचा दात लावायचा. शिव म्हणती मला चांदीचा दात कधी लावणार आहे? मग पप्पा म्हणताय की नाही बेटा, तुला चांदीचा नाही सोन्याचा दात लावू आपण. शिव आता दात काढल्यानंतर बघू कशी राहते. आणि घरी गेल्यानंतर परत स्वयंपाक वगैरे, जेवण, स्वयंपाक तर झालेलाच आहे बऱ्यापैकी. जर इथं वेळ जर झाला तर मग ताई हँडल करूनच घेतील, तरी तसं पण ताईंनी केलेलंच आहे. मुलांना भूक लागली की त्यांना देऊनच देतील. आणि त्यानंतर मग इथं आम्हाला जर थोडासा उशीर लागला, हे म्हणताय मागच्या दाताची जी फिलिंग आहे ना ती करून घेऊ. आणि मग वेळ लागला तर मग कसं होतं, जर बघू झालं शक्य ना, मला करायचंच आहे, पण माझी इच्छा आहे तिला राधाचं लुक करायचं आज, तर मी करेलच.
उपचारापूर्वी उपचार नंतर, उपचारापूर्वी उपचारानंतर.
तुम्ही बघत राहा, आपण शिवला राधा बनवूयात. त्याची खरंच खूप छान दिसत होती, पण काय झालं फोटोज काढले गेले.
सॉरी.
चला, माझ्यापेक्षा स्ट्रॉंग आहे.
तुझ्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग होती.
तेच म्हटलं, माझ्यापेक्षा स्ट्रॉंग आहे. मला भीती वाटते.
ते म्हणते मला सोन्याचा दात बसवा.
नाही, आधी म्हटली मला चांदीचा दात कधी बसेल, मग तिच्या बाबा चांदी नाही सोन्याचाच बसू.
तू कोमो पहिले पहिले बाप्पाच्या जीवावर नाही.
लास्ट टाइम इथंच काढला होता ना यांच्याकडे?
हा, ते बाहेरून बोलवलं होते डॉक्टर त्यावेळेस.
हो.
लहान होते ना खूप.
खूप लहान असलं त्याला स्पेशलिस्ट.
हम्म.
चल, मला भीती वाटते.
मी सांगतो त्या स्टेप्स फॉलो करायचे. हा करा. रिव्हर्स काउंटिंग. डोळे घट्ट बंद करायचे, मोठा हा करायचा आणि पायाचे बोट हलवत राहायचं. मी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत कशातच थांबायचं नाही, डोळे उघडायचे नाही, काउंटिंग पण थांबवायचं नाही. काउंटिंग थांबवलं तरी दुखणार, डोळे उघडले तरी दुखणार. Start counting. पायाचे बोट हलव, थांबायचं नाही, थांबलं का पेन होतं मग. बोट बोट, पाय नाही. बदला. ओके, तोंड पुसून घे. आता जास्त नको थुंकू.
त्रास होतोय?
हा, जास्त थुंकू नको. पा थुंकता येणार नाही आता, ते जड पडल्यामुळं. डोकं ठेव मागे तू, आरामात बस.
काय करते विचार?
हा, आता काय होणार आहे बघ तिथं.
इथं जड वाटेल, मुंग्या आल्यासारखं वाटेल, आरामात. ओके, काउंटिंग कितीपर्यंत झालं होतं तुझं?
स्ट्रॉंग आहे. शिवचा दात काढले गेलेला आहे. बापरे, माझ्यापेक्षा स्ट्रॉंग आहे शिव तर.
अरे डार्लिंग बहुत.
हा, आता आमच्या बाबूला आईस्क्रीम. हा, कुठला फ्लेवर खायचा?
कुठली खायची आईस्क्रीम? चॉकलेट सोडून ना.
काही त्रास झाला का? चेहरा लय सुन्न पडलाय इथे एकदम असा चेहरा, डोळा वगैरे कसा दिसतोय ना?
नाही ना, ते सून पडलंय ना इथं तुला, त्यामुळे असं वाटतंय. इथं इंजेक्शन दिलं ना ते थोडं हलकंसं.
डोळा वगैरे ते इकडे बघ, काही त्रास होतोय का? शांत शांत का झाली?
दादा ते आता दात दुखायचं बंद होऊन जाईल ते तुझं. तो नवीन दात येईल काय नाही होणार.
शांत शांत झाली ती बघा ना.
चला आईस्क्रीम खाऊ आपण.
चला आईस्क्रीम खावा.
आईस्क्रीम घेऊ.
सो इथे दुपारच्या मेन्यूमध्ये आम्ही केलेले आहे बघा कढी पकोडा, बटाट्याची चटणी, चपाती आणि शिव आहे बघा.
कसं टमाटर आणि तूप गिळून घ्यायचे.
शिव थुकायला लावलं का तिला? तो कापूस
कापूस काढायला लावला त्याने.
काढला का? गरमागरम पकोडे आहेत, मटकीची पण भाजी आहे, बटाट्याची चटणी. सो या जेवायला. आता जेवण करतो. वाजले आहेत 1:45. आमचा TV खराब झाला आहे.
तो
<laughs> आमचं ना दुष्काळ 13 महिन्यासारखी गत झाली. TV खराब झाला, गीझर पण खराब झालं होतं, पण गीझर यांनी ना स्वतःच घरच्या घरी रिपेअर करतात, म्हणजे त्यांना जमतं ते करतात ते. आणि भरपूर आहे ह्या महिन्यामध्ये, भरपूर खर्च पण आहे.
बस, जास्त जोरात जोरात बोलू नका.
काय करते?
बस.
इकडे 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 दाखव शिव, इथं बस माझ्याकडे.
हे बघू नको.
बस खाली खाली बस. गाल तिचं सुजलं आहे ना. हां, हे इथं थोडीशी लाईट आहे, जास्त काही नाही. आकार थोडासा. हां, ते दोन्ही दाढ गेल्या ग बाई, आता चॉकलेट नको खाऊ. <laughs> तर आमचा TV पण आज संध्याकाळी येऊन जाईल है ना. त्याचं मदरबोर्ड गेली ना, मग फादर बोर्ड बसवणार आहे का? <laughs> तर आमचा TV पण संध्याकाळी येईल. किती दिवस झाले TVला जाऊन?
4 दिवस झाले.
4 दिवस झालेला आमचा TV गेला आहे बिचारा, येईल. सो चला मग या जेवायला, मी पण जेव. राधा कधी संपते? हा हा वट्टाराम येतो, वट्टाराम.
बाई हे तर अजून नाही, पुन्हा लावलंय, पुन्हा लावलंय, पुन्हा लावलंय. मी गेलो आहे ना.
पट्टाराम.
शिवला शिवला उद्या करू बघू.
देवी लक्ष्मी. कोमल अंगोवाली तनु, तन्वीचा मिनिंग कोमल अंगोवाली और सुंदर.
सोनू सोनू तयार कर. शिवण्याला शिवण्याचे फोटो काढायचे. अगं तिची त्या दिवशी स्कूलला गेली, फोटोच काढणे राहून गेले.
माझं
हा उद्या. आता तू झोपली होती ना आज.
सुकुमार स्त्री,
चला आम्ही लसूण.
ट्युशन नाही श्रुतीचं,
हा
दुबली पतली.
ट्युशन नाही.
श्रुतीचं काय माहिती बसली.
माझं मतलब काय दीदी?
नावाचे मिनिंग
अशी बी 15 दिवसातून सुट्ट्याच मारती ती, जातीच कुठं.
सगळं वरती
अशी बी ती सुट्ट्याच मारती.
कोणाचं?
दोनच दिवस आहे आम्ही आम्ही दोनच दिवस आहे.
हा शिवकन्याचं आहे.
उद्या सुट्टीच,
शिवकन्याचं छान आहे, म्हणजे शिवन्याचं.
उद्या संडे ना.
हिचं काय श्रेयाचं?
उद्या सुट्टीच आहे ना.
हा मग आज घेऊन जा ना, मग उद्या सुट्टीच
लक्ष्मी.
आज घेऊ ना.
आहे ना असं पण.
असं आहे
म्हणजे एक दिवस,
तुझं
जन्माष्टमी.
एकच दिवस सुट्टी पडेल.
माझा विटनेस.
तिला
विटनेस.
विटनेस.
ला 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 ला.
गवाह हूँ मैं, गवाह, इनकी गवाह हूँ मैं.
कसली कशाच्या बाबतीत?
त्यांचं मतलब काय दीदी?
नावाचं मिनिंग ते हे करतायत. ती म्हणते मी माझ्या नावाचं मिनिंग फिटनेस.
हा साक्षी,
हा गवा. माझं नाही माहिती मला, बघा तुम्ही.
साक्षी.
माझ्या नावाचं ऐका.
रुपाली म्हणजे माझं म्हणजे
तुझं काय आहे? हा मग मी बघितलं होतं एकदा.
आहे काय
सोनू तुझं काय आहे?
ऐका,
संस्कृती, कल्चर, कल्चर.
संतोष आहे का?
कल्चर. अरे वा.
माझ्या नावाचं
शुभमचं?
ब्युटिफुल और एक्सिलेंट इन फॉर्म
शुभ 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 काय पण
काय?
Rupali.
हा हा.
ब्युटिफुल और एक्सिलेंट
नावाचे प्रोनाऊन्स म्हणजे हे करा.
आणि श्रुताचं काय?
इन फॉर्म.
सतीश सर, सतीश सर,
हा,
श्रुताचं काय?
सतीश.
माझं वेद, वेद नाही राहत का?
हा का?
वेद राहताना त्यांच्याबद्दल.
आणि हा वटुराम?
माझं सुकडं, माझं सुकडं आहे आणि
सुकडा.
नाही का?
हा, त्यांच्यावरचं मिनिंग ते कोमल, पतली, दुबली स्त्री.
हा बरोबर बरोबर
आणि सुंदर
नाजूक, नाजूक.
बरोबर.
सुंदर नाही ते सुंदर.
आणि
आज काय झालं, आज आमच्या स्कूलमध्ये हे प्रोग्राम होतं ना
बिलकुल नाही. सतीश, सतीश, सतीश.
हा
जन्माष्टमीचा. मग एका मूवीवर नाही दाखवलं होतं का की राधाच्या वरती दोन फुलं पडता?
हम्म, हम्म, हम्म.
मग माझ्यावरती पण तेच पडले होते.
आज तनूच्या नावावर म्हणलं श्रीकृष्ण पाडून गेला, तिला म्हटलं अगं श्रीकृष्ण आला होता म्हटलं पाडायला.
हा अरे पण हा ना? हे पण इथं झालं सकाळी सकाळी
हा ना.
सतीशचा मतलब आणि हे बघा
फोटोशूट. आमचं लय गडबड झाली ती, सकाळी झालंच नाही फोटोशूट. हिचे काढले जरा ना.
हा, हिने काढले.
आणि सगळे बोलत
म्हणजे
हिने काढले.
होते तू राधासारखी दिसतेय.
सच्चाई के साथ जीते हैं.
हा, छान दिसती.
बघ, माझा अर्थ काय आहे?
काय?
सच्चाई के साथ जीते.
<laughs> मग सच्चाई,
सच्चाई.
सच्चाई के साथ जीते.
आणि क्लासचे बोलायला लागले तू एकदम राधासारखी दिसतेय. आणि मॅम
हा.
अगं तिच्यावरती आज दोन फुलं पडले राधाच्या अंगावर.
मला
नेहमी फुलं पडतात ना झाडात, आपल्या फुलं पण पडले ते आज राधा बनवले.
हो माय गॉड,
ती सांगू राहिली आज स्कूलमध्ये असं झालंय.
वाव वटराम.
काय?
स्कूलमध्ये अचानक दोन फुलं पण पडले अंगावरती.
असं आहे ना.
ते राधाच्या अंगावर पडलं ना.
बघ किती छान आणि लकी दिवस ठरला मग आज तुझा.
लकी दिवस ठरला त्याच्यावरती म्हणे.
तर हे आपले दहीहंडी वगैरे नाही ना असं बघायला?
ते नाही केलं सेलिब्रेट वाटतं कोणी ना.
आमची दहीहंडीमध्ये
बघायला जायला पाहिजे असं नाही का मग?
करायला पाहिजे. आपल्या मुलांनी करायला.
ए असं इथं कुठंतरी फिरून या थोडंसं जाऊन संध्या आता संध्या. हा चाललेत ना.
आम्ही उद्या कात्रजच्या झूला चाललो.
हा दहीहंडी इथं कुठं नाही ना?
मुस्कुराने वाली या हसमुख.
काकू, काकू,
चरोली आपल्या इथं दिघी ते कुठंच नाही का?
मम्मी, उद्या आम्ही कात्रजच्या झूला
हा का?
दीदी, स्मिता मतलब
चाललो आम्ही.
सो चला आता बघत राहा, मुलं करतायत एन्जॉय.
मुस्कुराने वाली,
आम्ही उद्या कात्रजच्या झूला चाललो.
हा
हसमुख बाई.
काय?
मम्मी हा खरंच बोलते का खोटं बोलते?
स्मिता म्हणजे मुस्कुराने वाली हसमुख स्त्री.
मस्मित
यांना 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 हे होत असं नाही तर नेहमी रागवत ओरडत राहते ते तुमच्यासाठी.
श्रेयाने मला एकदा पाठवलं आईची आणि मम्मीची व्हिडिओ.
हा
मला नाही का, जसं एक मुलगी काहीतरी ठेवलं ते किचनमध्ये आणि आई नाही का रागात बघते ना, तर ती पोरगी मग आईला म्हणती कधीतरी प्रेमाने बघत जा ना, नाही का, नेहमी रागातच बघते. मग ती आई कंटिन्युअली म्हणजे ती प्रत्येक वेळेस आली ना हा स्माईल करते नाही का.
हा हा
ते श्रेयाने मला व्हिडिओ शेअर केली होती तशी.
काकू, शिवण्याचा मीनिंग है भगवान शिव का एक हिस्सा
हा हा. राग आला तरी राग आला.
हां
या शिव की शक्ति होता है.
हो का?
त्याच्यामुळे मध्ये मध्ये तांडव करते ती बरोबर.
हा ती मध्ये तेव्हा तांडव आला बघ तिच्या. चला चालू यांचं. सो मुलं गेले आहेत बाहेर फिरायला, कारण की एकत्र जमले की ते जातात सगळेजण. तर आता ते गेलेले आहेत. आमच्या इथे मंदिर आहे, ते मंदिरात गेलेले आहेत सगळेजण. आणि आता स्वयंपाकाचा मेनू बघूयात, तर ताई काय डिसाईड करता काय माहिती नाही मला पण. तर दुपारी मी केली ती कढी भात आणि त्यानंतर पण होईल. आणि शिवला राधा करायची होती ना मला, तर ते काही झालं नाही, वेळच भेटला नाही. तिला हॉस्पिटलमधनं आणलं आणि त्यानंतर मग तिची दाढ काढल्यानंतर तिला ते काय झालं, ती सूज होती नाही का, भूल होती तिला, तर ते गोळ्या वगैरे दिल्या तिला पेनकिलरच्या वगैरे. आणि त्यानंतर ती झोपली ना प्रचंड, म्हणजे तिला इतकी गाढ झोप लागली ना, अक्षरशः घोरत होती. तर ती खूप थकली होती. मग म्हटलं मलाच क्यू आले, जाऊ दे यार, तिला नको त्रास द्यायला, कारण की फोटो वगैरे काढले बघा माझा झल्ली, ही माझी झल्ली दात काढलेली. <laughs> तर तिला खूप त्रास होत होता, म्हटलं जाऊ दे यार, करू आपण, असं काही नाही आपलं. राधा आपण कधी पण बनवू शकतो आपण. हो दाखवलं मी. तर राधा तिला मी बघेल, जमलं तर उद्या करेल, पण कसं आहे कामं भरपूर असतात त्यामुळे होत नाही शक्य. तर मला आहे इच्छा, कारण की हे जे बालपण आहे ना, हे बालपण परत येत नाही. एकदा लहानपणीचं जे लुक असतं ना लहान पोरांचं, ते नंतर येत नाही. तर त्यामुळे माझी इच्छा होती की तिला राधाचं लुक क्रिएट करावा, पण बघू जर झालं उद्या शक्य तर करेल, नाहीतर मग तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघितला त्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि आता भेटूया उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. ते राहू दे ना, ते का राहू दे ना, राहू दे ना, थोडा वास येईल.
एवढं कुठे टाकलं?
कर नका तिथं. तर हां, मी काय म्हणत होते, मध्येच यांनी गडबड करून दिली. तर व्लॉग बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि भेटूया परत पुढच्या एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी आपापली. चला बाय.